कृषी विभागातील क्रांतिकारी निर्णय. दरम्यानच्या काळात राज्यात सत्तांतर होऊन शिंदे सरकार स्थापन झाले. यावेळी कृषी विभागासारखे महत्त्वाचे खाते मंत्री Abdul Sattar यांच्याकडे आले. यावेळी मंत्री Abdul Sattar यांनी या खात्याची अत्यंत यशस्वीपणे जबाबदारी पार पाडली. शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी त्यांच्या काळात घेतले. केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये सन्मान निधी, 1 रुपयात पीक विमा, गोपीनाथराव मुंडे शेतकरी सुरक्षा सामुग्री अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे, शंखी रोगांपासून होणाऱ्या पिकांचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देणे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये नुकसान भरपाई देणे, नुकसान भरपाईची मर्यादा 2 हेक्टरवरून 3 हेक्टरपर्यंत, नैसर्गिक व सेंद्रिय शेतींना चालना देण्यासाठी 1,000 कोटी रुपये, पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 अंतर्गत श्री अन्न विकासासाठी 200 कोटी, नागपूर येथील डॉक्टर पंजाबराव कृषी महाविद्यालय आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र स्थापन करण्यासाठी 227 कोटी रुपये यासारखे क्रांतिकारी निर्णय मंत्री Abdul Sattar यांनी त्यांच्या काळात घेण्यात आले.